श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे नवरात्रीचे नऊ दिवस, नऊ शुभरंग, नऊ नैवेद्य, नऊ माळा, देवीच्या नऊ रूपांची नावे, तसेच कोणत्या दिवशी कोणत्या देवीचा आपल्याला पूजा करायची आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच यावर्षी पाचवी माळ व सहावी माळ यामध्ये तारखेचा गोंधळ आहे, तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणारी शारदीय नवरात्र गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत असणार आहे. ज्यावेळेस नवरात्रीचा प्रारंभ रविवारी किंवा सोमवारी होतो त्यावेळेस देवीचं वाहन असतं हत्ती, त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचं वाहन हत्ती आहे. दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं आणि या वाहनांचा वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो. जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि चांगले पीक येतात असं म्हटलं जातं. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. या दिवशीचा शुभरंग आहे पांढरा. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेचे पहिले रूप असलेला माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाची पर्वतराजांची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. पहिल्या दिवशी शुद्ध गायच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. गायचं तूप किंवा गायच्या तुपापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यात दाखवा. या दिवशी शुद्ध गायच्या तुपाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्याला व आपल्या कुटुंबाला माता शैलपुत्रीकडून उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो व पहिल्या दिवशी उपवास केल्याने व्यक्ती निरोगीसुद्धा राहतो. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ अर्पण केली जाते. पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला फुलांची सुद्धा माळ अर्पण करायची असेल तर तुम्ही पिवळ्या शेवंतीची आणि सोनचाफ्याची फुलाची माळा अर्पण करू शकता. दुसरा दिवस आहे तेवीस सप्टेंबर. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल. नवदुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीचं या दिवशी पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामुळे त्यांचे नाव ब्रह्मचारिणी असे पडले. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ दाखवा. या दिवशी देवीला साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही घटाला अर्पण करू शकता. त्याचबरोबर अनंत मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता.
त्यानंतर तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सांसारिक संकटापासून मुक्ती मिळते. या दिवशी चंद्रघंटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थ, मिठाई किंवा सा खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. चंद्रघंटा मातेला या दिवशी खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्या दुःख करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी घटाला निळ्या फुलाची माळ अर्पण करू शकतो. जसे की गोकर्णाची निळं फुलं किंवा कृष्ण कमळाचे फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. तसेच या दिवशी घटाला तुम्ही तुळशीच्या पानाची माळ घालू शकता. यामध्ये तुळशीच्या मंजिरी आल्या तरीही असतील चालतील, नाही तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या प्रकारच्या फुलांच्या किंवा पानांच्या माळा आपण आपल्याला नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटाला तसेच देवीला घालायच्या असतात. देवीचं किंवा नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार. या दिवशीचा शुभ रंग पिवळा. कुष्मांडा नाव भुवनेश्वरी आणि चौथी माळ आपण देवीला लवंगाची घालू शकतो. घटाला देखील तुम्ही लवंगाची माळ घालू शकता. पाच, सात, अकरा या संख्येमध्ये फक्त लक्षात ठेवा, लवंग हे फुलासहित असावेत. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगाची माळ अर्पण करायची आहे. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे. जो मनुष्य चौथ्या नवरात्राचे पूर्ण विधिपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात असं म्हटलं जातं. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केला जातो. बऱ्याच जणांना मालपुवा कसा बनवावा हे माहीत नाही, तर यूट्यूबवरती तुम्ही मालपुवा रेसिपी टाका, तुम्हाला ती मिळून जाईल आणि त्याचा नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकता. मंदिरात जर हा प्रसाद तुम्ही या दिवशी वाटला तर हे शुभ मानले जातं. या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केल्याने कुष्मांडा माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्यांच्या बुद्धीचा विकास होतो. त्याचबरोबर निर्णय घेण्याची त्याची क्षमतासुद्धा वाढते. तसेच चौथ्या दिवशी घटाला केशरी अथवा भगव्या भगव्या रंगाची फुलांची माळ, अबोली, तेरडा, अशोक या फुलांच्या माळा देखील तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीचा पाचव्या दिवशी म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी नवदुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. आई स्कंदमाता ही कार्तिकेयची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. या दिवशी देवीच देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते असं म्हटलं जातं. आणि या दिवशी घटाला बेल किंवा कुंकवाची माळ अर्पण केली जाते. कुंकवाची माळ म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे आणि बेल म्हणजे बेलपत्राची माळ अर्पण करायची आहे.
अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहे, ज्यामुळे तुमच्या नवरात्रीच्या माळामध्ये गोंधळ होणार नाही. लक्षपूर्वक ऐका. बघा, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार. या दिवशी ललिता पंचमी तिथी रात्री दहा वाजेनंतर संपून मग षष्ठी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीची सहावी माळ किंवा षष्ठी माळ म्हणून पाळणा पाळता येणार नाही. अर्धी पंचमी अर्धी षष्ठी आहे, काहीशी स्थिती या दिवसाची आहे. त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पाळायचा आहे. या दिवशीचा शुभ रंग राखाडी. देवीला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायनी देवीची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे. या दिवशी देवी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी मध नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपली आकर्षण क्षमता वाढते असं म्हटलं जातं. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे सप्तमी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आहे. या दिवशीचा शुभ रंग तांबडा. सर्वात नारंगी. या दिवशी देवीला कडकणीचा नैवेद्य दाखवला जातो. देवीचे सातवे रूप कालरात्री, नाव जगदंबा आणि सातवी माळा तुम्ही देवीला तसेच घटाला झेंडूच्या फुलाची किंवा पिवळ्या फुलांची माळ घातली तरीही चालेल. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या माळीला पुरणाचे दिवे देखील लावले जातात, तर त्यांची आठवण इथे मी तुम्हाला करून देत आहे. सातव्या माळेला या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. बाकी याचा सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. तसेच या दिवशी काल रात्री देवीला गुळाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या घरावर व व्यक्तीवर येणाऱ्या दुःखापासून आपले संरक्षण होते व त्यापासून मुक्ती मिळते. यानंतर सातवा यानंतर आता आपण नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया, जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो, अष्टमी किंवा कन्यापूजनाचा दिवस. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग मोरपंखी. महागौरी म्हणजे नारायणी देवीला नैवेद्य आपण खीरपुरी तसेच चण्याची सुकी भाजी त म्हणजे हरभरे भिजवून त्याची फक्त परतवलेली सुकी भाजी आपल्याला करायची असते आणि ती खीरपुरीबरोबर देवीला दाखवायची असते. नारळ देखील तुम्ही या दिवशी फोडू शकता. महागौरी रूपाची पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. ही आई निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत असेल त्यांनी या दिवशी म्हणजेच आठव्या माळेला महागौरी रूपाचं स्मरण करून देवीला नारळाचा नैवेद्य दाखवावा आणि हे नारळ खायचं असतं. तर हे तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणत्याही एखादं देवीचं देवीचं मंदिर असेल तर तिथे तुमची इच्छा बोलून तुम्हाला अर्पण करायचं आहे. आठवी माळ शेवंतीची फुलाची किंवा आघाड्याच्या पानाची तुम्ही घालू शकता. या दिवशी कन्यापूजन करायला विसरू नका. नववा दिवस म्हणजे महानवमी. या दिवशी शास्त्रपूजन आपल्याला करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी नवरात्रीचे उद्यापन देखील होईल, म्हणजेच विसर्जन होईल घटाचं. यंदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नवरात्रीची नववी माळ आलेली आहे. या दिवशीचा शुभ रंग गुलाबी. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता. तीळ आणि गूळ अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला तरी चालेल. तिळापासून बनवलेले पदार्थ तुम्ही ठेवले तरीही चालेल किंवा आंबाड्याची अथवा मेथीची सुकी भाजी, त्याबरोबर भाकरी किंवा चपाती असा नैवेद्य ठेवला तरी चालेल. देवीचे नववे रूप असते सिद्धिदात्री. नाव आहे रेणुका. नववी माळ लिंबाची, म्हणजे आपलं जे खाण्याचं लिंबू असतं त्याची माळ किंवा उगवलेल्या धान्याची अथवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घातली तरी चालेल. देवीला जर लिंबाची माळ करून घालणं शक्य नसेल तर फक्त एक लिंबू तुम्ही अर्पण करू शकता. आता नवरात्रीची सांगता अर्थात शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी. या दिवसाला आपण दसरा म्हणतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणारा हा दिवस काही कुटुंबामध्ये कुलाचारानुसार याच दिवशी घट विसर्जित होते. या दिवशीची तारीख आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. या दिवशी आपट्याचे पान सोनं म्हणून या दिवशी वाटली जातात. शस्त्रलंघन, रावण दहन, देवीची तळी सुद्धा या दिवशी आठवणीने भरावी. या दिवशी देवीचा कुळाचार पूर्ण होत नाही. ही देवीची आरती करावी. महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. झेंडूची फुलं व आंब्याची पानं याचे तोरण दाराला व माळ देवीला लावा. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण नवरात्री दोन हजार पंचवीस नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य, नऊ माळा होत्या, नऊ रंग होते आणि नऊ दिवसाच्या नऊ देवी होत्या. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझा व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.